Hi hello, hi everyone. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात झालेली आहे आणि आज जे तुम्ही बघताय ना, आपल्याकडे तोरण असतं. प्रत्येक आपल्या संस्कृतीमध्ये दाराला तोरण लावायची पद्धत आहे. तर बरेच दिवस झाले हे जे तोरण होतं ना ते दाराला होतं आणि मी आज बाहेरचं जाळं वगैरे काढत होते, तर खूप जास्त धूळ त्यातनं उडाली आणि म्हटलं चला सनई झालेली आहे, आता काढून घेऊ आणि वॉश करू, कारण की इतकी धूळ त्यावरती बसली होती ना. आणि त्याचबरोबर ना बऱ्याचदा मला कमेंट आल्या होत्या की ताई तुम्ही कपडे वगैरे कुठे धुतात, कपडे कसे वॉश करतात. तर इतर वेळेस ना म्हणजे मी तर मशीनला लावत असते, पण आजच्या दिवशी ना लाईट पण गेलेली होती आणि लाईट गेलेली असली की आमच्याकडे नळाला भरपूर पाणी चालू असतं. म्हटलं चला तुमच्यासोबतही शेअर करूया. कपडे तर बाहेर मी कधी कधी म्हणजे बऱ्याचदा करते वॉश आणि ही मागे ना छोटीशी जागा आहे कपडे धुण्यासाठी. चला तर आता ही जर एवढं तुम्हाला फास्ट दिसते ना, इतकी फास्ट मी कपडे धुवत नाही, स्पीड जरा व्हिडिओचा जास्त केलेला आहे, नाहीतर बराच वेळ होऊन जाईल. सो इकडे नळाला पाणी, नळ आहे मागच्या बाजूला, असे पाणी भरून ठेवतो आम्ही आणि त्यानंतर कपडे वगैरे धुतो. आणि कपडे धुवायचे जरी नसले ना तरी यामध्ये पाणी भरलेलं असतं, कारण की पुढचा अंगण ओटा वगैरे स्वच्छ करायचा असतो, फरशी क्लीन करायची असते, मागचं वगैरे सगळं क्लिनिंग करण्यासाठी. आणि मागच्या त्या बाजूला एक दुसरं घर आहे जिथून आम्ही बायका गप्पा मारत असतो. आता ही जी लाईन आहे ना, या सगळ्या लाईन्समध्ये सगळ्या बायका या वेळेस आहे ना सकाळच्या वेळेस धुण्याची कामं करत असतात. कोणी भांडी घासतं, कोणी धुणं, आणि यावेळेस बऱ्याच सगळ्या बायकांच्या गप्पा चाल करता करता कामं करत असतो. ज्या वेळेस आपण असं चाळ, रो हाऊस एक सारख्या लाईनमध्ये जे घरं असतात ना तिथे राहतो ना, त्यावेळेस हे असेच कामं हसून खेळून चालू असतात. सो समोरच्या ज्या आहेत ना त्याही माझ्याशी काहीतरी विषयावर आमच्या गप्पा चाललेल्या होत्या आणि ते करता करता कामही चाललेलं होतं. सो अशा पद्धतीने. आणि जे जाड कपडे असते ना त्यालाही बॅटसारखं, याला आम्ही धोपटणं म्हणतो, आणि त्याने ते जरा आपटून काढलं की कपडे खूप छान निघतात. ही प्रत्येक ही गावची पद्धत आहे, आता तुम्हाला माहीत असेल नसेल माहीत नाही असो. तर कपडे धुवून अशा बादलीमध्ये टाकते आणि पिळल्यानंतर तार असते समोर, तर त्या तारीवरती पाणी निथळण्यासाठी ठेवते, म्हणजे जेणेकरून सगळे कपडे होई, घरातलं फरशी वगैरे पुसून होईपर्यंत कपडे निथळली जातात आणि मग वाळत घालायलाही ती आपल्याला जरा हलकी होतात. सो नंतर टेरेस गॅलरीत आले, ऊन बघू शकतात, मस्त असं ऊन पडले. सकाळी ऊन पडतं आणि दुपारनंतर पाऊस चालू होतो आणि कपडे जर हाताने वॉश केले तर लवकर सुकत नाही, त्यामुळे म्हटलं चला उन्हात पटकन कपडे वाळत घालून येऊया, म्हणजे कपडेही सुकतील.
जे जाड कपडे होते ना ते सगळे पुढच्या जे दिसतंय ना त्यावरती घातले, कारण की तिथे बऱ्याच वेळासाठी ऊन असतं आणि जाड कपडे लवकर सुकत नाही, म्हणजे टॉवेल असो, पॅन्ट्स असो. आणि जे छोटे कपडे ते मागच्या बाजूला मी घालते, जेणेकरून पडले तर ते आतमध्येच पडतात. तसं तर मी त्यांना क्लिपा लावत असते, पण आज काही हवा नव्हती, म्हटलं चला नको क्लिपा लावायला, वेळ पण जातो आणि फटाफट कपडे धुवून घेऊया. झाडांना सकाळीच पाणी घातलेलं होतं, त्यामुळे पाणी घालायची काही गरज नव्हती. पण गॅलरी अशी हिरवीगार दिसली ना तर तुम्हालाही फ्रेश वाटत असेलच ना गॅलरी बघून. त्यानंतर ना चला फटाफट सगळे कपडे आवरून घेते.
हाय हॅलो नमस्कार, मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि तुम्ही बघितलं, बऱ्याच दिवसापासून कमेंट येत होती की कपडे कसे धुतात, कुठे धुतात, काय, तर ते दाखवा म्हणून. आणि आज लाईट गेलेली होती त्यामुळे आणि नळाला पाणी पण होतं म्हणून बाहेर कपडे धुतले, तेही तुम्हाला दाखवलं. आणि लाईट गेलेली आहे, बघू शकतात बोर्डमध्ये लाईट नाही आहे. इन्व्हर्टर आहे पण इन्व्हर्टरचा वापर फक्त लाईट्स, फॅन वगैरे त्याच्यासाठी जास्तीत जास्त करते, कारण की काय माहिती कधी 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 ना 10-10 तास पण लाईट जाते. सो आता बनवणार आहोत, तुम्हाला जसं सांगितलं शिरा बनवते आता नाश्त्यासाठी, ब्रेकफास्ट करायचं आहे. सकाळी कपडे वॉश करून घेतले आणि कारण की ना ऊन आहे आणि पाऊस कधी येईल सांगता येत नाही आणि ऊन आहे तर कपडे सुकणं गरजेचं होतं त्यामुळे. सो चला आता मँगोचा शिरा बनवायचा आहे.
तर सगळेच मँगो आता एकाच वेळेस पिकायला येत आहे, त्यामुळे खाऊन खाऊन किती खाणार, त्यामुळे म्हटलं चला मँगोचा शिरा बनवूया. किचनवरचा पसारा इग्नोर करा, सकाळच्या वेळेस असाच पसारा असतो, जे जे त्याच्या त्याच्या वस्तू किचनवरती आणून ठेवतो, बॉटल्स असो, पाण्याचं जग, सगळं काही. तर इथे मी बारीक रवा घेतला आहे, तूप घेतला, कढई, सगळ्या वस्तू ॲट अ टाईम जवळ घेतल्या की जे कसं जेवण बनवायलाही सोपं जातं. जेवण असो, नाश्ता असो, मला ती सवय आहे आणि मग फटाफट सगळ्या गोष्टी इथे मी करत असते. तर इथे ड्रायफ्रूट्स होते तेही मला कट करून घ्यायचे होते आणि काही जे पिस्ता होते ना त्याचे जे कवर आहे ते खोलत नव्हते, म्हटलं ते तर ठोकूनच काढावे लागेल आणि त्यानंतर ते मोकळे केले. सो त्यानंतर आता रवा भाजायला घेत आहे इथे. हा जो मँगो शिरा आहे ना तो आपण नेहमी प्रसादाचा शिरा बनवतो ना अगदी तशाच पद्धतीने बनवायचा आहे, त्यामुळे भरपूर असं तूप लागतं. तूप साजूक तूप वापरायचं, त्यामुळे शिरा अगदी छान मस्त होतो. तूप घातलंय, तूप छान मेल्ट झालं, त्यामध्ये हा बारीक रवा घातला. आता तुम्ही म्हणाल की रवा तू बघितला नाही, निवडला नाही, डायरेक्ट कसा बरणी ओतली, तर ज्यावेळेस रवा असतो ना त्यावेळेस आणल्यानंतर मी त्याला थोडासा भाजूनच ठेवत असते, जेणेकरून भाजून ठेवल्यामुळे त्यामध्ये अळ्या वगैरे काही होत नाही. आणि ही आता पावसाळा लागणार आहे त्यामुळे तर खूप जास्तच काळजी घ्यावी लागेल. पण रवा जास्त दिवस टिकवण्यासाठी तर नेहमी मी असं करते की आणल्यावरती तो भाजून ठेवते आणि भाजल्यामुळे तर खराब होत नाही. आणि त्याचबरोबर ना आपण ज्यावेळेस बनवायला घेतो ना त्यावेळेस जास्त भाजायचीही गरज पडत नाही. तर तुपामध्ये रवा टाकून छान भाजत होता. शिवांशीही आंघोळ झाली होती आणि त्याचं काहीतरी चालली होती गडबड गडबड. आणि त्यानंतर ना कोणताही गोडाचा पदार्थ म्हटला की आपल्याकडे वेलची आलीच तर वेलची काढून घेतली आणि मस्त अशी खलबत्त्यात कुटून घेत होते. इथे तोही बघायला आला की शिरा झालाय की नाही आणि त्याची चला बडबड चाललेली होती. सो चला आता मँगो एकच घेतला आहे, कारण की आमच्या जितकं प्रमाण आहे शिऱ्याचं त्यासाठी एक मँगो इनफ आहे. ड्रायफ्रूट्स पण कट करून ठेवले होते, तो रवा भाजत आल्यानंतर त्यामध्ये टाकते, म्हणजे तेही छान त्यामध्ये होऊन जातील. एकीकडे रवा भाजत होते, एकीकडे दूधही गरम करायला ठेवलं आणि रव्याला छान असा लालसर कलर आला की रवा छान असा भाजला जातो. चला आता इकडे ना मला मँगोचा रस काढायचा आणि अशाच वेळेस बरोबर लाईट जाते. सो इकडे लाईट गेलेली होती म्हणून म्हटलं आता आंब्याचा रस तरी कसा काढायचा, परंतु आता मी आधी आंब्याचं साल काढून घेते. आणि एक मस्त आयडिया सापडली की ज्याने आपण चहामध्ये आलं वगैरे किसतो किंवा चीज किसतो ना, ती किसणी घेतली आणि त्यानेच म्हटलं चला का. तर बघा आपल्याकडे लाईट असो नसो जुगाड करायला आपल्याला प्रत्येक हाऊसवाईफला जमायलाच हवं. तर आहे ना शिऱ्यासाठी तर बेस्ट असा रस झाला. पूर्ण लिक्विड करण्यापेक्षा हा जो रस आहे ना त्यामध्ये आता बारीक बारीक आंब्याचे थोडेसे छोटे छोटे असे कटिंग्स पण येणार आहे की जेणेकरून आंब्याचा शिरा खाल्ल्यावरती जे आपल्याला आंब्याचे छोटे छोटे कटिंग्स लागणार ना त्या खूप छान लागतील. असा हा आंब्याचा रस झालेला. रवा छान भाजून झाला होता, तोही त्या रव्यामध्ये घातला आंब्याचा रस आणि इतका मस्त असा आंब्याचा रस त्यामध्ये ऑब्झर्व झाला खूप छान पद्धतीने. आणि बाकीच्या रव्यामध्ये आपल्याला दूधही घालायचं होतं, फक्त आंब्याच्या रसाने काही होणार नाही, त्यामुळे तो आधी मिक्स करून घेतला. आणि एका बाजूला जे दूध गरम करायला ठेवलेलं होतं ना ते दूधही यामध्ये घालते, म्हणजे रवा जो आहे ना तो अगदी छान फुलून वरती आला पाहिजे.
तर मस्त असा कुठलाही कलर न घालता केशर आंबा वापरलेला आहे, त्यामुळे मस्त असा केशरी कलर आला. त्याचबरोबर यामध्ये वेलची पूड आधीच घातलेली होती आणि आता साखर घातली. साखर घातल्यानंतर ना 5 मिनटासाठी वाफ द्यायची. साखर मस्त मेल्ट होते आणि काय मस्त असा आपला शिरा दिसतोय. तर असा आंब्याचा शिरा ना खूप छान लागतो. सेम असाच पायनॅपलचा देखील करायचा. सो जे जे फ्रूट्स असेल ना त्याचा शिरा तुम्ही नक्की करून बघा, खूप छान लागतो. ज्याचा आपण शिरा बनवू शकतो, काही गोष्टींचा आपण ज्यूस बनवू शकतो, प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते. चला तर मस्त असा मॅंगो शिरा एन्जॉय करतो आणि त्यानंतर पुन्हा तुम्हाला भेटणारच आहे. आता तुम्ही म्हणाल की इथे काय चाललंय, पण आता काय करायचं, मुलांसोबत खेळायला कोणीच नव्हतं आणि ते मला म्हणत होते. त्यांना मी म्हटलं चला घरात काय खेळायचं, ते बोलले रोज ड्रॉइंग करून कंटाळा आलाय, आज काहीतरी मम्मा वेगळं सांग. म्हणून त्यांना म्हटलं आंधळी कोशिंबीर खेळा. आणि त्यांना मी आधी सुरुवातीला दाखवत होते की आंधळी कोशिंबीर कशी खेळतात. आणि शिवांश अनुला तरी माहिती आहे पण शिवांशला माहीत नाही, त्यामुळे तो अगदी कुतूहलाने बघत होता ना, एकदम भारी वाटत होतं. आणि चला घरातल्या घरातच आता आंधळी कोशिंबीर यांना खेळून दाखवते. आणि मुलांसाठी ना कधी कधी आपल्यालाही लहान मूल बनावंच लागतं. सो इथे मस्त अशी मजा आली, मलाही खूप मजा आली. खूप दिवसानंतर लहान मुलांचे खेळ खेळले की आपल्यालाही अगदी छान वाटतं आणि रोजच्या कामातून थोडंसं वेगळं पण आपल्याला येत असतं. सो चला मस्त असं आंधळी कोशिंबीर खेळूया. तुम्हीही तुमच्या मुलांसोबत असे खेळ खेळून बघा, तुम्हालाही खूप छान आणि थोडंसं वेगळं काहीतरी फिलिंग्स होतं येतं. सो चला आता खेळूया. आणि इकडे खेळता खेळताना अजिबातच कळत नव्हतं की काय चाललंय ते, अगदी वेगळंच आपल्याला वाटत असतं. सो असंच होतं. आणि घर मग छोटं असलं की त्यामध्ये वस्तू वगैरे सगळ्या बाहेरचा गेम आहे, पण मुलांसाठी आपल्याला कधी कधी चालतं की या गोष्टी आपल्याला खेळाव्याही लागतात.
चला खेळून झालं, त्यानंतर जेवण बनवलं आणि आता वाजले होते 3:30 आणि बघा इतका वारं वादळ सुटलंय, आता पूर्ण भरून आले असं वाटलं कधीही पाऊस येईल. आणि पाऊस यायच्या आधी म्हटलं आपली झाडं पहिले त्याची जागा बदलूया, जेणेकरून त्यात पाणी साचणार नाही. त्यामुळे सगळी झाडं एका बाजूला घेतली आणि वातावरण खूप छान झालेलं होतं.
खूप हवा सुटली आहे, तुम्ही बघू शकतात मागे झाडं कशी मस्त अशी होत आहे, हवा खूप छान येते.
हेलो, हमारे
हमारे इधर बारिश हो रही है और ये हमारा बंदा क्या आम खा के आया है इधर.